संगमनेर शिवसेनेचा निर्धार, नगरपरिषद निवडणूक लढणार स्वबळावर. संगमनेरच्या राजकारणात शिवसेनेने आपली ताकद दाखवण्याचा निर्धार केला आहे. आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने स्वबळावर मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला असून नगराध्यक्षपदासाठी दोन महिला नेत्यांची नावं चर्चेत आली आहेत. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन कोते पाटील यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर येथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी वेगवेगळ्या निवडणूक कमिट्या स्थापन करण्यात आल्या असून सर्वानुमते संगमनेर नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आलाय. संगमनेरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ताकदीने लढेल, स्थानिक पक्ष, विकास आणि जनतेचा विश्वास या त्रिसूत्रीवर मैदानात उतरण्याचा निर्णय शिवसेनेने घेतला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख सचिन कोते यांनी नगराध्यक्ष पदासाठी कविता अमर कतारी आणि शोभा संजय फड या दोघींची नावं जाहीर केली असून या दोघींपैकी एकीला अधिकृत उमेदवारी दिली जाईल अशी माहिती बैठकीत देण्यात आली. कोर कमिटी सदस्य म्हणून ॲडव्होकेट दिलीप भाकट, भाऊसाहेब हासे, संजय फड, अमर कतारी, अमित चव्हाण, पप्पू कानकाटे, वैभव अभंग, आसिफ तांबोळी, फैजल सय्यद, अमोल डुकरे, अक्षय गाडे यांच्यासह अनेक शिवसैनिकांची उपस्थिती होती. बैठकीत उत्साहाचा माहोल होता आणि शिवसेनेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. संगमनेरमध्ये आता शिवसेनेने स्वबळावर या घोषणेसह निवडणुकीचा बिगुल वाजवला आहे. नगराध्यक्षपदासाठी कोणत्या महिला नेत्याला अंतिम हिरवा कंदील मिळणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.